हॅलो एव्हरीवन, तर आज फायनली 1.5 दिवसाच्या बाप्पांना निरोप दिला जातो आहे. तर इथे बघू शकताय की आमच्या वाडीमधले काही 1.5 दिवसाचे गणपती जे आहेत तर त्यांचं आज विसर्जन होतं आहे फायनली. ॲक्च्युली खूप कमी गणपती असतात 1.5 दिवसाचे. सो अशा पद्धतीने गणपती आणले जातात. आणि कोकणातली ही खासियत आहे की ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती डोक्यावर घेऊन गणपती बाप्पांना नदीपर्यंत नेलं जातं आणि तिथे त्यांची आरती पूजा करून त्यांना साग्रसंगीत निरोप दिला जातो. सो अशा पद्धतीने आपल्या बाप्पांचं विसर्जन होतं. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे गणपती मंदिर दिसतंय. तर आता सगळे जे 1.5 दिवसाचे बाप्पा असतात तर ते इथे येतील आधी, त्याच्यानंतर ह्या मंदिरामध्ये ते बसतात आणि त्याच्यानंतर सगळेजण एकत्र आले की मग सगळे एकत्र डोक्यावर गणपती घेऊन बाप्पांच्या विसर्जनाला सज्ज होतात आणि तशा पद्धतीने विसर्जन होतं. सो इथे आता विसर्जन होत आहे बाप्पांचं. आणि ॲक्च्युली आमचा गणपती आहे, कारण आमचा गणपती 5 दिवसाचे असतात. सो आमचे गणपती 5 दिवसानंतर जाणार. आणि बाप्पा येऊन 2 दिवस कसे गेले हे कळलंसुद्धा नाही. दिवस खूप पटापटा जात आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे संध्याकाळी आलेले पाहुणे म्हणजे माझी आत्या आलेली आणि तिच्या घरचे पण आलेले. तर ही आहे स्नेहा, म्हणजे आत्याची मुलगी. तर ही पण एक यूट्यूबर आहे, ही पण व्लॉग करते. स्नेहा शिर्के नावाने यूट्यूब चॅनल आहे हिचं. सो आम्ही भेटलो, खूप भारी वाटलं. आम्ही थोडी मजा मस्ती केलेली. त्यानंतर मग अशा पद्धतीने थोडं गाणी वगैरे. ॲक्च्युली खूप पूर्वीपासून प्रथा आहे की अशा पद्धतीने फेर धरून नाचलं जातं. आणि कोकणात खूप साऱ्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ सगळ्याच कोकणामध्ये तुम्हाला जेव्हा गवर गणपती येतात तर अशा पद्धतीने फेर धरून नाचण्याची प्रथा खूप पूर्वीपासून चाललेली आहे. आणि ती जुनी गाणी आणि ती दरवर्षी नव्याने ऐकणं हे खूप भारी वाटतं आणि ती जुनी गाणी इतकी सुंदर असतात. सो अशा पद्धतीने सगळेच मजामस्ती करत असतात, आनंदात असतात, उत्साहात असतात आणि अशा पद्धतीने आपण आपला गौर गणपतीचा जो सण आहे हा साजरा करत असतो.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सो आज आहे चौथा दिवस आणि आज आहे गौरी आगमन. तर आता ॲक्च्युली आम्ही सगळे चाललो आहे गौरी आणायला. आणि आता गौरी कशा आणल्या जातात, गौरीची पूजा कशी होते, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेनच ब्लॉगमध्ये. त्याच्यानंतर मग गौरीला कशी साडी नेसवली जाते, तर ह्या सगळ्या गोष्टी मी दाखवायचा प्रयत्न करेन. तर गौरीची तयारी होते आणि गौरीची साडी वगैरे इथे ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता आम्ही जातो विहिरीवरती आणि गौरी आणतो. तर गौरी कशा, सो मी तुम्हाला दाखवणार आहे गवर कशा पद्धतीने आणली जाते आणि गौरीला कशा पद्धतीने साडी नेसवली जाते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेन. सो तुम्ही पाहत राहा. तर आम्ही आणतो विहिरीवरून आमच्या गौरी. तर हे सगळे आमच्या घरातले लोकं आहेत, म्हणजे ज्या स्त्रिया असतात त्या विहिरीवर जाऊन गौरी आणतात. त्याचबरोबर ह्या गौरी ही निसर्ग देवता मानली जाते. म्हणजेच काय तर ह्याच नैसर्गिक रोपट्याची पूजा करून ती गवर म्हणून घरी आणली जाते. तर तिरडा ह्या प्रकारची वनस्पती असते. तर असे 5 तिरडे, उभे तिरडे घेऊन आपण विहिरीवर जातो. तिथे त्या तिरड्यांची पूजा केली जाते. आणि म्हणजे जसं की शेण सारवून रांगोळी काढून त्यावर पानाचा विडा ठेवून त्या तिरड्यांची पूजा केली जाते आणि ते तिरडे पूजून गवर स्वरूपात घरी आणले जातात. म्हणजेच गौरीचं आगमन घरी होतं. सो अशी फार पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे आणि बहुतेक ठिकाणी तिरड्यांच्या गौरी आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे तिरडे घरी आणल्यानंतर मग त्याला पुढे साडी नेसवणं असेल किंवा मग त्याची सजावट करणं आणि त्याला एक गौरीचं स्वरूप देऊन तिची पूजा करणं. सो हा अशा पद्धतीने हा जो गौरी आणण्याचा कार्यक्रम असतो हा केला जातो. तर इथे विहिरीवर आता इथे बघू शकताय तुम्ही पूजा होते. तर तिथे पानाचा विडा ठेवून ती पूजा केली जाते. त्याच्यानंतर मग ते 5 तिरडे जे असतात तर त्याची पूजा केली जाते. आता काही ठिकाणी 5 तिरड्याऐवजी 5 वेगवेगळ्या वनस्पती घेतल्या जातात, पण आमच्याकडे 5 तिरडे घेतले जातात. तर 5 वनस्पती कुठल्या कुठल्या घेतात, तर मग आगाडा घेतला जातो, तुळस घेतली जाते, त्याच्यानंतर मग सोनवली घेतली जाते, तिरडा घेतला जातो. तर अशा काही 5 प्रकारच्या वनस्पती असतात, त्यासुद्धा काही ठिकाणी घेतात आणि काही ठिकाणी नुसते तिरडे, 5 तिरडे घेऊन त्यांची पूजा करून गवर स्वरूपात ती घरी आणली जाते. सो हा एक सुंदर बघण्यासारखा क्षण असतो. सो माझ्या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर हे एक वैशिष्ट्य आहे की खड्यांची गवर म्हणजेच नदीच्या काठी जाऊन डोळे बंद करून 7 खडे तो तांब्याचा तांब्या असतो त्याच्यामध्ये टाकून पाणी भरून ती गवर घरी आणली जाते. म्हणजे गंगा स्वरूपात सुद्धा तिला घरी आणली जाते आणि मग तिचं पूजन केलं जातं. तर अशा पद्धतीचा हा जो गवर आणण्याचा प्रोग्राम असतो तो आपण आपल्याकडे केला जातो. त्यानंतर अशा पद्धतीने घरी गवर आल्यानंतर आधी ती देवाजवळ ठेवली जाते.
त्याच्यानंतर गवर देवाजवळ ठेवून 5 मिनटं तिला तिथे ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर तिला पूर्ण घर दाखवलं जातं. तर आमच्याकडे अशी प्रथा आहे की घर दाखवण्याच्या आधी गौरीला माळा जो आहे, आपला जो घराचा माळा असतो, तर तो दाखवला जातो. तर आता आपली जी गवर आलेली आहे, तर इथे आता तिला आपण अशा पद्धतीने माळा दाखवतो, म्हणजे माळ्यावर एक 2 मिनटं ठेवून पुन्हा आपण ते काढून घेतो. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये घरी गवर आल्यानंतर तिला आधी घर दाखवण्याची प्रथा आहे, कारण माहेरवाशीण घरी येत असते. तर माहेरवाशीण घरी आल्यानंतर तिला ती जसं सगळे घरामध्ये फिरते किंवा वावरते, तर त्या पद्धतीने आपण गौरीला तशा पद्धतीने घरात फिरवलं जातं सगळीकडे. त्याच्यानंतर इथे माझी आई गौरीला नेसवत आहे. गौरीला साडी नेसवण्याचं काम किंवा तिचा सगळं शृंगार करण्याचं काम सगळं चालू आहे इथे.
अनसरीला भादवा निघाला, बंधू आले नियाला हो, बंधू आले नियाला. बोला. सरीला भादवा निघाला, बंधू आले.
मी नाही जाणार.
अहो तुम्ही सासुरजी माझे, रजा द्यावी जायाला हो, रजा द्यावी जायाला. अहो तुम्ही ससुरजी माझे, रजा द्यावी जायाला, रजा द्यावी जायाला. 15 दिवसाची रजा घे सुनबाई, जाऊन या माहेराला हो, जाऊन या माहेराला.
15 दिवसाची रजा घेऊन जाऊन या माहेराला, जाऊन या माहेराला.
हो तुम्ही सासूबाई माझ्या, रजा द्यावी जायाला हो, रजा द्यावी जायाला.
अहो तुम्ही सासूबाई
माझ्या, रजा द्यावी जायाला, रजा
द्यावी जायाला.
गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोमांच्या माळा, त्रिपुटीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावेल माळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ आळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. मंथन पै केले त्या मागे अवचित शूर्पणखा केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. फणिधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन सुखकारी, शतकोटी गौरा. जय देव जय देव. संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी. अभिनवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले अबोय विकारी, साठी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी ईश्वर.
त्यानंतर झाला रात्री घरी भजनाचा कार्यक्रम. सो अशा पद्धतीने दिवसाचा एंड झाला. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.